नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज पटरावाडी येथे ओपनचं मैदान, जंगी मैदान संपन्न, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज आपल्याला पैठण दिसला तो म्हणजेच बकासूरचा भाऊ आजल्या टॉपमध्ये पळतोय, तो म्हणजेच महाराज. आणि बकासूर गटपास झाला आहे, पण वादळचा मित्रांनो पराभव झाला बरं का. अतिशय सुंदर गाडी पाहिलेली, पण वादळचा पराभव झाला आहे. पण काय हरकत नाही, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करेल आपला वादळ. पण आज बकासूर आणि वादळ हा टॉपमध्ये पाहिली बरं का नक्की. पण आणि वादळच चांगला पाहिलेला, पण वादळचा पराभव झाला. आणि आज महाराज पैठण दिसला गट क्रमांक 20मध्ये. आज आपल्याला महाराज पैठण दिसला आणि गाडीला तुफानी स्पीड लागलं. दोन गाड्यात काटाकी लढत झाली, पण नक्की काय झालं, कोणी घेतलं निकाली, सर्वांना उत्सुकता असते. कारण की आज महाराजचा पायरा टॉपचाच होता, तुम्हाला माहिती आहे, गजा 4x4 आज टॉपचाच मित्रांनो नंदी होता आपल्या महाराज बरं. आणि तशी पुढील गाडी तशी मित्रांनो निकाल घेतला ती म्हणजेच महाराजनी आणि गजा 4x4नी. गाडीला काय स्पीड लई तशी मित्रांनो, निकालाशी जवळ येईल तशी डबल स्पीड लावलं आणि दोघात काटाकी लढत झाली. पण महाराजनी आज सेमीसाठी पात्र झाला आहे महाराज आणि गजा. मी आज म्हणलेलंच, कारण की महाराजचा टॉपचा पायरा असल्यावर नक्कीच महाराज तुम्हाला माहिती आहेच गुलालामध्ये राहतो म्हणजे राहतोच. आणि आज आपल्याला टॉपचाच पायरा बघायला भेटला गजा 4x4. आणि आज महाराज आणि गजा ही टॉपची जोडी आजच्या मैदानामध्ये गटपास झालेली आहे, सेमीसाठी पात्र झाली. तर अतिशय गाडी सुंदर पाहिली, दोन्ही पण सुंदर पाहिली. आणि आजच्या मैदानामध्ये महाराज बकासूर सेमीसाठी पात्र झाला आहे. खूप भारी स्पीड लागलेलं बरं का महाराजला. आणि काय गाडी पाहिली आज मित्रांनो आपल्या महाराजची, टॉपमध्येच पाहिली. आणि आज म्हणलंच की महाराज नक्कीच गट पास करणार, कारण की टॉपचाच पायरा आहे महाराज त्याच्यामुळे. तर सेमीला पण खूप खूप शुभेच्छा आपल्या महाराजला आणि गजाला. आणि नक्कीच आज सेमीसाठी सेमी पण काढावा आणि नक्कीच काढतील. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहेच पाठीमागे, नक्कीच सेमी काढतील. आणि आज नक्कीच गुलाल घ्यायला पाहिजे महाराजनी बरं का, नक्कीच घेईल. कारण की तुम्हाला माहिती आहेच पराभव होतोय, गेल्या मैदानामध्ये पण पराभव झाला, पण ह्या मैदानामध्ये पराभव नाही होणार. आपल्या महाराजचा टॉपचा पायरा आहे आणि गाडीला टॉपचं स्पीड लागले, काय स्पीड लागले, भयंकर स्पीड लागले गाडीला. आणि आजच्या मैदानामध्ये गाडी खुल्ली अशी गटपास करून गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली आपल्या महाराज आणि गजाची. आणि गजाला आणि महाराजला खूप खूप शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. आणि आज नक्कीच फायनलला पात्र राहावा दोन्ही पण नंदी आणि नक्कीच राहतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगायचं नक्की महाराजचं काय झालं, पुढे तशी गाडी येईल तशी मित्रांनो टॉपचं स्पीड लावलं आणि गाडी आजच्या मैदानामध्ये गटपास झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ होता, आवडला असेल तर नक्कीच आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.